प्रेम करा प्रेम करा प्रेम करा प्रेम करा एकमेकावरती प्रेम करा. प्रेम करा प्रेम करा एकमेकावरती प्रेम करा. तिरस्कार नका करू, तिरस्कार नका करू. तर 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 प्रेम करा प्रेम करा एकमेकावरती प्रेम करा. तर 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 एकमेकावरती प्रेम करा. प्रेमाने जीवन सुंदर होते, रंगमय होते, मस्त मस्त होते, छान छान होते. प्रेमाने जीवन सुंदर होते, रंगमय होते, मस्त मस्त होते, छान छान होते. हवे ते मिळते, पाहिजे ते मिळते, पाहिजे ते मिळते. सुंदरता रंगमयता टिकून राहते, टिकून राहते. म्हणून म्हणून प्रेम करा प्रेम करा एकमेकावरती प्रेम करा. प्रेम करा एकमेकावरती प्रेम करा प्रेम करा. काही असो काही हो, कोणती परिस्थिती येवो, कोणती घटना घडो, समजून घ्या समजून घ्या. ॲडजस्टमेंट करा ॲडजस्टमेंट करा ॲडजस्टमेंट करा. समजून घ्या समजून घ्या, जाणून घ्या जाणून घ्या. प्रेमाने प्रेमाने सोडून घ्या सोडून घ्या. तर तर जीवन सुंदर होईल, मस्त मस्त होईल, आनंदी होईल, छान छान होईल. करा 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 प्रेम करा प्रेम करा एकमेकावरती प्रेम करा प्रेम करा प्रेम करा प्रेम करा. कोणाचा द्वेष करू नका, कोणाचा तिरस्कार करू नका, खोटे बोलू नका, कोणास फसू नका. तर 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 सर्वांसोबत आनंदाने राहा, प्रेमाने राहा, सामंजस्याने राहा. तर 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 तुमचे जीवन सुंदर होईल, दणदणीत होईल, टणटणीत होईल, टणटणीत होईल.
घ्या घ्या घ्या, समजून घ्या, जाणून घ्या, करा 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 करा, प्रेम करा प्रेम करा, एकमेकावरती प्रेम करा प्रेम करा, कष्ट करा, मेहनत करा, संघर्ष करा, येणाऱ्या संकटाचा, अडचणीचा, समस्याचा, दुःखाचा सामना करा, धैर्याने निकाराने सामना करा सामना करा सामना करा सामना करा. तर तर जीवन मस्त मस्त होईल, मस्त मस्त होईल. प्रेमाने प्रेमाने फुलेल रंगेल, फुले रंगेल, फुलेल रंगेल, बहरेल बहरेल. म्हणून म्हणून प्रेम करा प्रेम करा, एकमेकावरती प्रेम करा प्रेम करा प्रेम करा प्रेम करा, एकमेकावरती प्रेम करा.